जय जय गुरुदेव दत्त. दीप अमावस्या माहिती, महत्त्व आणि पूजाविधी आज आपण जाणून घेणार आहे. गरुड पुराणानुसार प्रत्येक अमावस्याला वेगवेगळे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आषाढ महिन्यातील अमावस्येला दीपपूजन करण्याचे महत्त्व सांगण्यात आले आहे. या दिवशी अनेक घरांमध्ये पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच त्यांच्या नावाने दान सुद्धा केले जाते व याच दिवशी संध्याकाळी दीपपूजन केले जाते. तर या दिवशी दीपपूजा कशी करावी हे आपण जाणून घेऊ. तर या दिवशी सकाळी लवकर उठून घरातील जाळे जडमटे घरात आलेली असतील तर ते स्वच्छ करून घ्यावीत. घर झाडून पुसून स्वच्छ करावे व घरामधील जे आपले दिवे, समया, पणत्या आहेत ते स्वच्छ घासून चकचकीत करावे. त्याचबरोबर घरामध्ये आता इलेक्ट्रिक दिवे, लाईट्स तेही स्वच्छ पुसून घ्यावी. एखादे पाट घ्यावे, पाटाभोवती रांगोळी काढून त्यावर स्वच्छ घासून ठेवलेले दिवे ठेवावे. घासून घेतलेले सर्व दिवे, समया, लामण दिवे जे आपल्या घरामध्ये असतील ते ठेवावे. फुलांची सजावट करावी. संध्याकाळी सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून दीप प्रज्वलित करावे. या दिवशी कणकेचे उकडलेले गोड दिवे करण्याची व ते प्रज्वलित करण्याची ही प्रथा आहे. या सर्व दिव्यांची हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून दिव्यांची पूजा केली जाते. आणि सायंकाळी आपल्या घरात लहान मुलं असतील किंवा सर्वजण मिळून शुभंकरोती ही प्रार्थना सर्वांनी म्हणायची असते. त्याचबरोबर लहान मुलं घरात असतील तर त्यांनाही ओवाळले जाते, कारण घरातील लहान मुलं आणि मुली ही आपल्या वंशाचा दिवा असते आणि ह्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करतो. म्हणूनच या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांना नक्की ओवाळा. दीप अमावस्येच्या दिवशी दीपपूजा या प्रकारे साजरी करा. तर ह्या वर्षी दीप अमावस्या गुरुवारी येत आहे. त्या दिवशी गुरुपुरुषामृत योग आहे, त्यामुळे या अमावस्येला अधिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. जय जय गुरुदेव दत्त.